नमस्कार सर्वांना, Recipes of Nature या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला अनोखी भाजीची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, ही भाजी म्हणजे कुलथा आहे. हे एक कडधान्य पीक आहे आणि यापासून खूप सुंदर बेसन तयार होते
व याची उसळ सुद्धा खूप सुंदर लागते.
या कुलथाला आपण बाजारातून आणल्यानंतर साफ करून याला चांगलं भाजून घेतल्या जाते आणि भाजल्यानंतर याची हे बघा अशी डाळ बनवली जाते आणि डाळ बनवल्यानंतर हे बघा आता असं याचं बेसन तयार केलेलं आहे आणि हे बेसन पीठ आपण याची खूप सुंदर बेसन बनवू. पौष्टिक कडधान्य असून ते फायबर आणि प्रथिनाने समृद्ध आहे. त्यामध्ये लोह, कॅल्शियम, इतर खनिजे भरपूर प्रमाणात असतात. जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. यामध्ये असलेल्या फायबरमुळे भूक नियंत्रित राहते आणि चरबी जाळण्यास मदत होते, त्यामुळे वजन नियंत्रित राहते. कुळथामध्ये असे गुणधर्म आहेत जे किडनी स्टोन होण्यापासून प्रतिबंध करण्यास मदत करतात. हे सर्दी, खोकला आणि फ्लू यासारख्या आजारापासून बचाव करण्यास हे मदत करतात. कुळथाचा उष्णतेचा गुणधर्म असल्याने थंडीच्या दिवसात ते खाणे फायद्याचे ठरते. कॉपर या घटकामुळे रक्तपेशीच्या वाढीस खूप मदत होते. प्रसूती झालेल्या महिलांना सुद्धा हे कुलथाचं बेसन खाता येते आणि ती महिला लवकर रिकवर होते. यामध्ये असलेल्या फायबरच्या जास्त प्रमाणामुळे पचनक्रिया सुधारते आणि पचनसंस्था निरोगी ठेवते. असे हे पौष्टिक कडधान्य आहे. आज या कुलथापासून तयार केलेलं बेसन हे बघा, छोट्या वाटीने एक वाटीभर घेतलेलं आहे. एवढे बेसन चार लोकांसाठी पुरेसे होते.
हे बघा, याकरिता मी दोन मोठे टमाटर चिरून घेतलेले आहेत, आठ ते दहा ओली मिरची चिरून घेतलेली आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे आणि हे बघा पाव चमचा mohri आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. या बेसनमध्ये थोडं टमाटर जास्त घातल्याने ही बेसन अजून सुंदर लागते. दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता mohri आणि जिरं घालत आहे. mohri जिरं छान तडतडलं आहे. यामध्ये मी आता कांदा घालत आहे. कांदा आता दोन मिनिट परतून घेणार आहे. बघा, कांदे आता छान लालसर परतले आहे. यामध्ये मी आता ओली मिरची घालत आहे. ओली मिरची मी थोडी जास्त घालत आहे, त्यामुळे बेसनला छान चव येते. आता ओली मिरची मी दोन मिनिट पुन्हा परतून घेणार आहे. हे बघा, कांदे आणि ओली मिरची छान परतली आहे. आता यामध्ये मी टमाटर घालत आहे. टमाटर आता दोन मिनिट पुन्हा परतून घेणार आहे. हे बघा, टमाटर पण आता छान तेलामध्ये शिजलेले आहेत. यामध्ये मी आता पाव चमचा हळद घालत आहे. ओली मिरची जास्त घातल्यामुळे छोट्या चमच्यानं एक चमच लाल तिखट घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घालत आहे. हे आता मी दोन मिनिट परतून घेणार आहे. या बेसनमध्ये थोडा आमचूर पावडर पण घालू शकता. मी आता टमाटर जास्त घातल्यामुळे आमचूर पावडर घालत नाही. बघा, टमाटर, कांदे, मिरची आणि सर्व तिखट मीठ सर्व छान एकजीव शिजलेलं आहे. यामध्ये मी आता हे बेसन चार लोकांसाठी असल्यामुळे हे बघा मी एक लोटा आणि एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला आता उकळी येतपर्यंत मी हे बघा बेसन आता थंड पाण्याने भिजवून घेणार आहे. यामध्ये काही गुठळ्या वगैरे असल्या तर ते काढून टाकायचे आहेत. हे बेसन आता छान मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये.
यामध्ये मी आता हे भिजवून ठेवलेलं बेसन घालणार आहे. हे बघा, हे बेसन घातल्याबरोबर याला फिरवावं लागते, नाहीतर हे गोळे गोळे बनते. हे बघा, आता एवढं पातळ दिसत आहे, थोड्या वेळाने हे घट्ट होऊन जाते. आता याला पाच मिनिट पुन्हा शिजवून घेणार आहे. हे बघा, आता बेसन छान पाच मिनिट शिजलेली आहे. ही आधीच भाजून असल्यामुळे ही लवकर शिजते
त्यामुळे ही बेसन खाल्ल्याने ॲसिडिटीसुद्धा होत नाही.
आणि ही खायला खूप सुंदर आणि खूप पौष्टिक आहे. वाव, खूप सुंदर झाली ही बेसन. ही रेसिपी बघून तुम्ही पण अशी ब बेसन बनवून खा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्ही ही अशी अनोखी बेसन बघितली आहे का? आणि तुम्ही ही बेसन कशी बनवता ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा व इतर लोकांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या नव्या बेसनची रेसिपी माहीत होईल.